कोणत्याही दोन समाजात भांडण लागू नये ही सरकारची भूमिका असून कोणत्याही समाजात भांडण होणे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. मराठा आरक्षणासंदर्भात सरकार पॉझिटिव्ह असून मराठा आरक्षण कसे देता येईल आणि ओबीसी आरक्षण कसे टिकवता येईल यासाठी सरकार कायमस्वरूपी ॲक्टिव्ह मोडवर असल्याची माहिती शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
भुजबळांनी भेट घेतली, त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. काय भूमिका आहे तुमची एकंदरीत या विषयावर?
स्टार्ट.
Yes.
आज सकाळपासून आपल्या चॅनलच्या माध्यमातून भुजबळ साहेब हे शरद पवारांना भेटणार आणि नेमकं राजकारणामध्ये काय चाललंय किंवा काय घडामोडी होतील याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. आणि आताच काही थोड्या वेळापूर्वी भुजबळांनी जी काही प्रेस घेतली, मला वाटतं एक पॉझिटिव्ह मेसेज हा महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे. पवार साहेब असतील, मागच्या वेळेला सुद्धा मराठा आरक्षणाची जी बैठक झाली त्या बैठकीला पवार साहेब स्वतः उपस्थित होते आणि आज भुजबळांनी त्यांची घेतलेली भेट हे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत पॉझिटिव्ह सिग्नल आहे. सरकारची सुद्धा हीच भूमिका आहे की कोणत्याही समाजामध्ये भांडण लागता कामा नये, मग तो ओबीसी समाज असो, मराठा समाज असो व इतर कोणताही समाज असो, त्यांनी भांडणं आपसामध्ये होता कामा नये, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. राहिला मागण्याचा प्रश्न, त्या मागण्यासाठी सरकार अत्यंत पॉझिटिव्ह पद्धतीने, मग जरांगे पाटलांची मागणी मराठा आरक्षणाच्या संदर्भात असो, ओबीसी समाजाची मागणी त्यांच्या आरक्षण टिकवण्यासंदर्भात असो, यासाठी सरकार हे कायमस्वरूपी ऍक्टिव्ह मोडमध्ये आहे. अधिवेशनाच्या काळात सुद्धा त्यांनी सरकारने या संदर्भात बैठक बोलवली होती आणि या बैठकीला विरोधी पक्षाचे काही नेते जे आवश्यक होते, ज्यांनी यायला पाहिजे होतं आणि चर्चा घडायला पाहिजे होती, ती घडल्या गेली नाही. ही वस्तुस्थिती सर्वांना माहीत आहे. म्हणून एखादी पाऊल पुढे जाऊन आज भुजबळ साहेब शरद पवार साहेबांना भेटलेत, पवार साहेबांनी सुद्धा दोन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलतो म्हणून सांगितले. मला वाटतं ही एक पॉझिटिव्ह सिग्नल या महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे. एक आपण हा गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सरकार त्या लोकांना आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये आहे ज्या लोकांना या आरक्षणापासून वंचित राहिलं होतं. म्हणून आज जर पाहिलं तर शिंदे साहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन शिवरायाची शपथ घेऊन हे जे काही कुणबी नोंदी काढल्यात, ज्या होत्या पण त्याला काढायचा कोणी प्रयत्न केला नाही आणि दरवेळेला या मराठा समाजाला झुलवत ठेवण्याचं जे काही काम केलं, परवा जर तुम्ही पाहिलं असेल जरांगे साहेबांनी संभाजीनगरमध्ये जाहीरपणे सांगितलं की ज्या नोंदी मिळाल्या जवळपास शेहेचाळीस सत्तेचाळीस लाख, त्यामुळं दीड कोटी मराठा समाजाला कुणबींचे सर्टिफिकेट मिळाले, ही त्यांनी मान्य केलेली, ही उपलब्धी सरकारने केलेली आहे. यापूर्वी कोणीही ते केलं नव्हतं, कोणी ती हिंमत केली नव्हती.
म्हणून आता ज्या काही मागण्या आहेत, ओबीसींच्या मागण्या असतील, मराठा समाजाच्या मागण्या असतील, या मागण्यासंदर्भामध्ये सरकार जसं जसं कोणीही कोणत्याही पक्षाचा असो, पक्ष किंवा इतर कोणत्याही बाबीकडे लक्ष देताना आम्ही हा विरोधी पक्षाचा आहे किंवा हा आपल्या विरोधात आहे अशी आमची भूमिका नाही. सर्वांना बोलून, सर्वांशी चर्चा करून आणि चांगला मार्ग यातून कसा निघेल यासाठी सरकार निश्चितच सगळ्यांना welcome करेल, त्यांचं स्वागत करेल, रेड कार्पेट टाकून स्वागत करेल आणि त्यांच्याशी चर्चा सुद्धा करेल. चर्चेतून प्रश्न सुटतात या या गोष्टीवर आमचा विश्वास आहे. म्हणून आता आज भुजबळ साहेबांचा जे काही राजकीय काही घडामोडी घडतील किंवा काय होतील यावर आता त्यांनी सुद्धा स्वतःच पडदा टाकलेला आहे आणि आम्ही त्यांच्या या भूमिकेचं स्वागत करतो. मुख्यमंत्री साहेब आज पंढरपुरामध्ये आहेत, निश्चित या सगळ्या माहिती त्यांच्याकडे गेलेली आहे आणि एक दोन दिवसामध्ये या संदर्भात बैठकीचं जर त्यांनी पवार साहेबांनी जर आग्रह धरला तर निश्चित दोन दिवसामध्ये बैठक सुद्धा या संदर्भात होईल. तर बघा, त्यांनी त्यांच्यावर केलेली टीका असेल किंवा त्यांनी त्यांच्याबद्दलची केलेला त्यांची भूमिका काय आहे या संदर्भात केलेलं वक्तव्य असेल, आता आपण त्याच्याकडे न जाता आज ते स्वतःहून जर शरद पवार साहेबांना भेटले आणि जर पॉझिटिव्ह जर काही होत असेल तर त्याचं आम्ही स्वागतच केलं पाहिजे. नसता काल काय बोलले त्याच्यावर जर आज आपण टीका करत बसलो तर पुन्हा ह्या राजकीय वातावरण बिघडेल आणि समाजामध्ये पुन्हा द्वेष निर्माण होईल. हे सर्वदा आता ह्या आरोपाला या आरोपाला आता आपण थोडंसं साईड ट्रॅक केलं पाहिजे.
आता परत बैठकीचा आग्रह धरतायत.
जर पॉझिटिव्ह होत आहे ना, मग बाकी काल कोण काय बोललं याकडेच जर आपण जर अडून बसलो तर पुढचा मार्ग निघणार नाही आणि मार्ग काढायचा असेल तर काही गोष्टी ह्या स जाणीवपूर्वक टाळल्या पाहिजेत या मताचे आम्ही आहोत.
भुजबळ म्हणतात की मुख्यमंत्री झाले म्हणजे सर्वच गोष्टी सर्वच गोष्टींचा अभ्यास असतो असं नाही. हा भुजबळांचा मुख्यमंत्री शिंदेना मारलेला टोला मानला जातोय.
नाही नाही बा, मुख्यमंत्री असोल किंवा मंत्री असेल किंवा प्रधानमंत्री असो, सर्वच गोष्टीचा प्रत्येकाला अभ्यास नसतोच. कोणताही माणूस हा परिपूर्ण नसतो, हे सांगायला कोणत्या ज्योतिषाची गरज नाही. म्हणून हे सर्व अनुभवातून माणूस शिकतो आणि शिंदे साहेब पण अनुभवातून अनेक गोष्टी शिकलेल्या आहेत आणि मला वाटतं ते चांगल्या शिकलेल्या आहेत आणि म्हणून या चांगल्या गोष्टीचा आता आपल्याला त्यांना आलेला अनुभव हे आता ते जनतेमध्ये जाऊन शेअर करतायत आणि म्हणून आज जनता त्यांच्या पाठीशी सुद्धा उभी आहे.